राम राम मंडळी, तर हे बघा आज काय मस्त मस्त अशी भाजी बनवली बघा, भारीच एकच नंबर भाजी आहे. तर मला लई आवडते ही आणि आमच्या घरात सगळ्यांनीच आवडते बरं का. तर ही कसली भाजी आहे, चवळीच्या पानांची भाजी. तर वर्षातून एकदाच ही भाजी मिळते बघा. ही निवडून स्वच्छ असं मी बाजूला ही थोडंसं देठ आणि जी जुनजुन असं पानं होती का नाही ती बाजूला काढल्यात. आणि हे बघा चाकू, तर छान असं चाकूने व्यवस्थित बघा हे असं कट करून घेतलं आणि चाळणीमध्ये स्वच्छ धुवून घेतलंय बघा. चाळणीमध्ये धुण्यानं व्यवस्थित सगळं त्याच्यावरचं राळ जी असते ती निघून जाते बरं का. तर अशा पद्धतीने व्यवस्थित भाजी धुवून घ्यायची आपल्याला चावीखाली आणि मग शिजवून घ्यायची आहे. तर ही बघा पातेल्यामध्ये मी घालून घेतली आणि पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि मग मीठ घातलं. ही बघा बारीक चिरून घेतलेली आहे, जास्त पण नाही बारीक चिरलेली कारण शिजून भाजी होते व्यवस्थित. आणि हे बघा पातेल्यामध्ये घेतली घा घालून आणि त्याच्यामध्ये थोडंसं शिजण्या इतपत पाणी घातलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीसाठी, कारण मिठामुळे लगेचच पदार्थ कोणताही असला तर तो शिजतो. आणि ही भाजी एकदम एक नंबर अशी लागते का नाही टेस्ट काय सांगू तुम्हाला, भाकरीसोबत तर एकच नंबर आणि चपातीपेक्षा भाकरीसोबतच भारी लागते भाजी. तर अशा पद्धतीनं भाजी नक्की करून बघा. तर ही भाजी पहिल्यांदा अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा हे नंतर एकदम भरपूर असा कांदा कापायचा आहे. तर कांदा मी बारीक काय कापायला असं जमत नाही म्हणून मॅशरमध्ये बघा मी कांदा व्यवस्थित असा बारीक करून घेतलाय. आणि तेल पण भरपूर घालायचं या भाजीला. तर ही तीन कांदे मी मोठे मोठे कापलेत आणि या बघा एक दोन माप आपल्याला तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा चांगला असा परतून व्यवस्थित घ्यायचा. आणि नंतर त्या ते कांद्यामध्येच मी थोडंसं हळद आणि मीठ, कारण रंग खूप सुंदर आणि कांदाही लगेचच मिठानं शिजतो. तर या अशा पद्धतीनं व्यवस्थित असा आपला कांदा लालसर असा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर थोडासा रंग बदललेला आहे कांद्याचा. आणि हे बघा हळद आणि मीठ घातल्यावरती खूप छान सुंदर असा रंग येतोय. तर मस्त मस्त अशी बघा भाजी करून एकदा नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि सपोर्ट करत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ आमचे नक्की तुम्हाला दिसतील. आणि हे बघा अशा पद्धतीनं कांदा लालसर असा भाजलेला आहे चांगला आणि ही भाजी अशी व्यवस्थित पिळून घेतलेली आहे बघा, अजिबात पाण्याचा थेंब सुद्धा ठेवायचा नाही त्यात. तर भाजी अशी चांगली पिळून पिळून घेतल्या आणि मग मी एका बाउलमध्ये काढली बघा ही. आणि नंतर मग मी ही भाजी कांदा छान असा परतल्यावर मग मी त्याच्यामध्ये घालून घेतली. जेवढी भाजी आहे तेवढी सगळी घा काढायची. तर भाजी मला काल बाजारात दिसल्यावर मी खुळीच झाली एकदम, म्हटलं नाही नाही मला आवडत्या बाबा भाजी घ्यायची.
तर असं ढीग लावलेली होती दहा दहा रुपयाची, तर दोन घेतली बघा मी वीस रुपयाची भाजी. आणि अगदी कमी होत्या पण लय टेस्टी लागत्या भाजी, नक्की करून बघा. आणि याच्यामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे शेंगदाणं किंवा डाळ कुठली काहीच घालायचं नाही, फक्त तेल, कांदा आणि चटणी, मीठ, हळद एवढ्यातच आपली ही भाजी. यात काय वेगळं तुमचं मसालं किंवा काय असलं काय काय गरज नाही कशाची. तर एकदम साध्या पद्धतीनं ही अशी भाजी आहे. थोडंसं लाल तिखट मिरची चटणी आपली घातलेली आहे घरची बघा, एक दीड चमचा टाकलेली आहे, आपल्याला जास्त तिखट नाही करायची. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण भाजी पिळून काढल्यामुळे त्यात काय मीठ पहिलं टाकलेलं राहिलेलं नाही. तर थोडंसं मीठ आणि हळद आणि व्यवस्थित बघा, कारण मीठ हळद काय तेलामध्येच घातलंय, नंतर भाजी घातल्यावर मग मी चटणी घातली आहे बघा. आणि याच्यामध्ये शेंगदाणा वगैरे काहीच घालायची गरज नाही, खूप छान टेस्टी लागते भाजी. तर ही अशा पद्धतीनं नक्की भाजी करून पहा. आणि ही बघा झाली आपली भाजी तयार. तर भाजी चवळीच्या पानांची आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि नक्की करून पहा. धन्यवाद.